गोर बोली सरीको विषय जो आपणो आत्मीयतारो विषय छ की भाषा शिवाय देखी समाजेरो विकास शक्य छेनी। आबे लोक हजारो वर्षेर कालखंडे माई देखी आपण मौखिक माध्यमेती आपण भाषा टिकाण लागे। मौखिक भाषा टिकी वरो लिखित साहित्य तयार हे कोनी। पण मौखिकेर माध्यमेती, लोकगीत आणि लोककलार माध्यमेती, लोकसंस्कृतीर माध्यमेती देखी आपण आपले लोक देखी संस्कृती टिकी, आपण भाषा टिकी, आपण पेहराव टिकी, रूढी परंपरा आपणी टिकी। आणि भाषा ही देखी आपण संपूर्ण जगेमाई गोरमाटीन जोडेरो शक्ती प्रभावी साधन। कारण आज आपण अभिमानेती काचा की देशेमाई कुणशे टोकेमाई कोई कती वे, तो आपण एक भाषा बोलाचा आणि एक भाषा बोलाचा हीच आपण देखी स्वाभिमानेर वात है की। कारण मार गोर बोली आणि मारो स्वाभिमान ये देखी खरे अर्थेती न्याय असते। आणि पण देखी आज जे वेगवेगळं आक्रमण आपण संस्कृती पर, समाजे पर हेरेच, आपण जाते पर हेरेच, आपण लोको पर हेरेच, येरो परिणाम करताना जर आपण भाषा संपगी तो देखी आपण देखी आंगेर पिढीन देखी आपण अत्यंत असुरक्षित करेचा आणि वोरो पाप आणि वोर देखी जबाबदारी करतोय देखी आपण ऊपर। की आपण संस्कृती टिकाय सारू देखी आपण गोर समाजेर गोर भाषान जना आपण प्राधान्य दाचा, गोर भाषार संवर्धन करे सारू जना देखी आपण आपण संस्कृतीने, आपण परंपरा, आपण रूढी, आपण विचारधारा आणि आपण देखी संपूर्ण संस्कृतीर आपण गोर धर्मेर वात कराचा। तो काही लोक की आज पुरोगामीत्वेर विचार करेवाळ लोक, सुधारणावादी करतानी स्वतः समजेवाळ लोक, इंटेलेक्च्युअल समजेवाळ लोक, इनु देखी धर्म कतो देखी वन वेगवेगळ्या अँगलेती जे वाचमेलच वतराच बोलून देतात। की कतोय कोई तो एका चळवळीमार माणस बोलो धर्म ही आफूर गोळी छ, ते की वतरा वाचमेलच उगलेट नाकच, बाई किसे ब्या करो, धर्म करतो आफूर गोळी, ते की ऊपर लगेच विरोध करेरो करतानी विरोध करेरो, पण बेसलेस विरोध करेरो काय अर्थ छे? हम भी समजाचा, हम भी विज्ञान युगे माई छा, हम भी कॉर्पोरेट जगेम काम कराचा, किंवा हमेन भी पटच की बा समजा जाती न रेन चाय, मानवता हीच एक जात रेन चाय, धर्म न रेन चाय, माणुसकी हीच धर्म रेन चाय, हमेन भी पटच। पण ई कना वाते पॉसिबल छ, जर कोईच दुसर कोई धर्म न र, तो आपणो भी धर्म कोनी। जर समाजेम कुणशीच जाती न र, तो आपण भी जात कोनी र। जात विरहित आणि धर्म विरहित जर समाज संपूर्ण जर जगे माई र, तो आपणेन तो एक गरज का आला? पण आज एक गरज निर्माण केली, कारण आज समाज समूह शक्ती माई रेरो आणि समूह शक्ती माई जना समाज रेरोच, तो समूहेशिवाय सुरक्षा होऊन।